जय लक्ष्मी माता. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 7वा. मित्रसह राजांची कथा, गोकर्ण महात्म्य, पतित स्त्रीचा उद्धार. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, मला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य जाणून घ्यायचे आहे. कृपा करून त्या संदर्भातील एखादी पुरातन कथा सांगा. सिद्ध म्हणाले, पूर्वीच्या युगात इक्ष्वाकू नावाच्या वंशात मित्रसह नावाचे भूपती होऊन गेले. ते पराक्रमी, विवेकी, बलाढ्य, शूर, तेजस्वी, सर्व धर्मांचे व शास्त्रांचे उत्तम ज्ञान असलेले, विद्वानांचा सन्मान करणारे, प्रजाहितदक्ष आणि दयाळू होते. एकदा ते मृगयेसाठी अरण्यात गेले होते. त्या निर्मनुष्य भयान अरण्यात श्वापदांचा शोध घेत हिंडत असताना त्यांना एक भयंकर दैत्य दिसला. त्यांनी त्याच्यावर तात्काळ शरवर्षाव केला. त्यामुळे घायाळ होऊन तो मूर्छित पडला. जवळच त्याचा भाऊ होता. आपल्या बंधूची मरणोन्मुख अवस्था पाहून तो आक्रोश करू लागला. प्राण सोडताना घायाळ दैत्य त्याला म्हणाला, मित्रसह राजांनी मला अकाली मरण दिले आहे. तू त्यांचा सूड घे. आणि दुसऱ्या क्षणी त्याने प्राण सोडला. मृत दैत्याचा भाऊ सूडभावनेने पेटून उठला. मित्रसह राजांना अद्दल घडवण्यासाठी त्याने मायेने मनुष्यरूप धारण केले आणि राजधानीत आला. तेथील अधिकाऱ्यांशी गोड बोलून आणि त्यांना आपले पाककौशल्य दाखवून त्याने राजगृहात आचार्याचे काम मिळवले. राजा मृगयेवरून परत येण्याआधीच तो सेवक म्हणून प्रासादात दाखल झाला होता. काही दिवसांनी मित्रसह राजगृही परतले. त्यानंतर आचार्याच्या रूपातील तो कपटी दैत्य अत्यंत सावधपणे सुयोग्य संधीची वाट पाहत राहिला. असे बरेच दिवस लोटले. पुढे पितृश्राद्धाचा दिवस आला. त्या निमित्ताने त्या राजाने वसिष्ठांसह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलावले होते. श्राद्धाच्या स्वयंपाकाचे काम नव्या आचार्याकडे सोपवण्यात आले होते. ही त्याच्यासाठी सुवर्णसंधीच होती. त्याने गुप्तपणे नरमांस मिसळून पाकसिद्धता केली. ऋषीजन भोजनास बसले. पात्रे वाढण्यात आली. वसिष्ठ अंतर्ज्ञानी होते. भाज्यांमध्ये नरमांस आहे हे त्यांनी तात्काळ ओळखले. ते पंक्तीतून उठले आणि राजाकडे क्रोधाने पाहत म्हणाले, हे नराधम नृपते, तुम्ही श्राद्धदिनी ब्राह्मणांना नरमांस खाऊ घालण्याचे जे दुष्ट कृत्य केले आहे त्या कपटाबद्दल तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. घडलेल्या प्रकाराबद्दल त्या राजांना काहीच कल्पना नव्हती. ते पूर्णपणे अनभिज्ञ होते. त्यामुळे आपली काहीही चूक नसताना वसिष्ठांनी आपल्याला शाप दिला याचा त्यांनाही राग आला. प्रतिशाप देण्यासाठी त्यांनी तळहातावर पाणी घेतले व म्हणाले, ऋषिवर्य, मी तुमच्याशी कशासाठी कपट करू? कारण सांप्रत जे काही घडले त्यात माझा यत्किंचितही दोष नाही. हे दुसऱ्याचे कारस्थान आहे. तुम्ही मला चौकशी करण्याचीही संधी दिली नाही आणि शाप देऊन मोकळे झालात.
म्हणून या अन्यायाबद्दल मीही तुम्हाला उलट शाप देतो. आता ते शापोच्चारण करून वसिष्ठांवर जल फेकणार तोच त्यांच्या राणींनी मदयंतींनी पुढे येऊन त्यांना अडवले. त्या म्हणाल्या, नाथ, हे तुम्ही काय करत आहात? स्वतःला आवरा. गुरूंना शाप देण्याचा तुम्हाला अधिकारच नाही. म्हणून हे पाप तुम्ही करू नका. जे घडले ते घडले. आता त्यांचे पाय धरून उशाप मागा. त्यातच तरुणोपाय आहे. मदयंतीचे बोलणे ऐकून मित्रसह भानावर आले. आता हातातील पापयुक्त जल कुठे टाकावे हाच प्रश्न होता. ते भूमीवर टाकल्यास त्यांच्या राज्यातील सर्व जमीन नापीक झाली असती. म्हणून त्यांनी ते जल स्वतःच्या पायावर टाकले. त्यामुळे त्यांची पावले काळी ठिक्कर पडली. याच कारणास्तव त्या राजांना कल्माषपाद हे नाव पडले. मदयंती वसिष्ठांना शरण गेल्या व त्यांचे पाय धरून म्हणाल्या, ऋषिवर्य, माझ्या पतींवर दया करा. त्यांना उशाप द्या. तेही शांत झाले होते. ते म्हणाले, राजा, तुम्ही 12 वर्षे शाप भोगाल. त्यानंतर तुम्हाला पूर्वरूप प्राप्त होऊन वसिष्ठ निघून गेले. मित्रसह राजा ब्रह्मराक्षसाच्या रूपाने अरण्यात संचार करू लागले. राज्यव्यवस्था पाहण्यासाठी मदयंती राजधानीतच राहिल्या. दिवसामागून दिवस जात होते. ब्रह्मराक्षस झालेले मित्रसह पशुपक्ष्यांची व मनुष्यांची हत्या करून त्यांच्या मांसावर गुजराण करत असत. ते नेहमी भुकेलेले असत. कधीकधी त्यांना प्रदीर्घ उपवास घडत असे. त्यामुळे ते चिडायचे, मोठमोठ्याने ओरडायचे. एके दिवशी भुकेने खूपच व्याकुळ झालेले असताना त्यांना वनातून जाणारे एक ब्राह्मण दाम्पत्य दिसले. त्यांनी ब्राह्मणावर झडप घातली. तेव्हा ते त्याला मारून खाणार म्हणून त्याची पत्नी धाय मोकलून रडू लागली. अनिवार शोक करू लागली. तिने त्यांचे पाय धरले आणि आर्ततेने प्रार्थना करू लागली. म्हणाली, तुम्ही माझ्या पतीला सोडा. त्याचे माझ्यावर प्रेम आहे. त्याला मारून मला विधवेचे आयुष्य कंठायला लावू नका. त्याच्याऐवजी मला खा. माझा पती वेदज्ञ आहे. त्याला जीवदान देऊन जगावर उपकार करा. तुम्ही आमच्यावर कृपा केली तर मी तुमची धर्मकन्या होईन. माझ्या मुलाला तुमचे नाव ठेवीन. तिने त्यांना परोपरीने विनवण्या केल्या, पदर पसरला, पण ते बधले नाहीत. त्यांनी निर्दयतेने त्याचा वध केला आणि त्याला खाऊन आपली भूक भागवली. ते क्रूर कृत्य पाहून ब्राह्मणी संतापाने थरथर कापू लागली. तिने त्यांना शाप दिला. म्हणाली, हे अधमाधमा, तुम्ही माझ्या पतीला मारून मला अनाथ केलेत. ही तुमच्या हातून ब्रह्महत्या घडली आहे. या अपराधाबद्दल मी तुम्हाला कधीच क्षमा करणार नाही. तुम्ही सूर्यवंशातील मित्रसह राजा असून ऋषिशापामुळे ब्रह्मराक्षस झालेले आहात हे मला माहीत आहे. म्हणूनच 12 वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर तुम्ही जेव्हा घरी जाल तेव्हा पत्नीशी समागम करताच तुम्हाला मृत्यू येईल असा तुम्हाला मी शाप देत आहे. अशा प्रकारे एक शाप भोगत असतानाच मित्रसह राजा दुसऱ्या शापाचे धनी झाले.
ब्राह्मणीने आक्रोश करीत पतीची हाडे व अवयवांचे तुकडे गोळा केले. ते चितेवर ठेवून त्यांना भडाग्नी दिला आणि त्या धगधगत्या अग्नीत प्रवेश करून स्वतःचेही अस्तित्व संपवले. 12 वर्षे पूर्ण झाली. मित्रसह राजा शापमुक्त होऊन पूर्वरूपाने निजगृही परतले. आपल्या पत्नींना व आप्तस्वकीयांना भेटून त्यांना आनंद वाटत असला तरी ब्राह्मणीच्या शापाची सल काही केल्या जात नव्हती. ते अहोरात्र चिंतामग्न राहू लागले. ते मदयंतींना खटकले. त्यांनी त्यांच्याकडे त्याविषयी विचारणा केली असता त्यांनी अरण्यात घडलेल्या ब्रह्महत्येचा व ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला. ती हकीकत ऐकून राणींना मोठा धक्का बसला. आता आपल्याला पतिसौख्य लाभणार नाही, पुत्रसंतान होणार नाही, आता राजवंशाला कुलदीपक कुठून आणायचा, अशा अनंत विचारांनी त्या अक्षरशः व्यथित झाल्या. निराशेने त्यांना रडू आले. त्यानंतर राजा-राणींनी या संदर्भात आपल्या वयोवृद्ध आणि अनुभवी पुरोहितांशी चर्चा करून शापोद्धाराचा उपाय विचारला. त्यांच्या सल्ल्यानुसार मित्रसहांनी तीर्थयात्रा केल्या. <clears throat> पवित्र क्षेत्रामध्ये यज्ञ, अनुष्ठाने, ब्राह्मणांना दानधर्म, अन्नसंतर्पण अनेक पुण्यकृत्ये केली. पण ब्रह्महत्येच्या पातकाचे क्षालन झाले नाही. ती अक्राळविक्राळ रूपाने त्याच्या मागोमाग जातच राहिली. त्यामुळे दिवसेंदिवस त्याची अस्वस्थता वाढतच गेली. काही काळाने तीर्थभ्रमण करत ते महाराज मिथिला नगरीस गेले. तिथे नगराबाहेरील अरण्यात गर्द सावलीच्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसले. तेवढ्यात त्या ठिकाणी तपोनिष्ठ गौतम ऋषींचे आगमन झाले. त्यांच्या समवेत अन्य ऋषीही होते. मित्रसह राजांनी त्यांना भक्तिभावाने वंदन केले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. ते पाहून गौतमांना करुणा आली. त्यांनी त्यांना धीर दिला. त्यांची प्रेमाने चौकशी केली. म्हणाले, तुम्ही कोणीतरी राजे आहात असे वाटते. तुमचे राज्य कुठे आहे? तुम्ही शोकाकुल होऊन या अरण्यात का बसला आहात? तुम्हाला काय संकट आहे ते सर्व मला सांगा. मन मोकळे करा. त्यावेळी त्यांचे सांत्वनपर मृदू वचन ऐकून राजांचे अंतःकरण भरून आले. त्यांनी आपला सर्व इतिहास विस्ताराने कथन केला व काकुळतीने म्हणाले, ऋषिवर्य, माझ्याकडून ब्रह्महत्येचे जे महापातक घडले आहे आणि ब्राह्मणीने मला जो शाप दिला आहे त्याच्या निरसनार्थ मी अनेक प्रायश्चित्ते घेतली, तीर्थयात्रा, यज्ञ, व्रते अशी अनेक धर्मकृत्ये केली, पण उपयोग झाला नाही. आता मी काय करू? राजा, योगायोगाने तुमची भेट झाली हे माझे सद्भाग्य आहे. तुमच्या चरणांच्या दर्शनाने माझा जन्म सफल झाला आहे आणि तुम्हीच माझ्या कष्टाचे निवारण कराल असा मला विश्वास आहे. तरी कृपा करून मला मार्ग दाखवा, माझा उद्धार करा. गौतम म्हणाले, महाराज, घाबरू नका. मृत्युंजय शंकर तुम्हाला तारून नेतील. आता तुम्ही गोकर्ण क्षेत्रास जा. तिथे गेल्याने महापातकांचे निवारण होते आणि त्याच्या स्मरणाने ब्रह्महत्यादी इत्यादी दोष नाहीसे होतात. कैलास, काशी इथे शिवजींचा वास आहे, तसेच ते गोकर्णातही वास्तव्य करून आहेत. सूर्याशिवाय रात्रीच्या अंधाराचे समूळ उच्चाटन होत नाही, त्याप्रमाणे गोकर्णात गेल्याशिवाय समस्त पाप निष्कृती होत नाही. दिव्याचा प्रकाश, चंद्राचे तेज हे जसे अंधाराला घालवण्यास अपुरे पडतात, त्याप्रमाणे महादोषांचे निराकरण करण्यास अन्य क्षेत्रेही अपुरी पडतात. सहस्त्र ब्रह्महत्या केलेली मनुष्यही गोकर्ण क्षेत्रात प्रवेश करताच शुद्धात्मा होतो. या क्षेत्रात भक्तिपूर्वक जप, तप, व्रत केल्याने लक्षपटीत फल मिळते. या पुण्यक्षेत्राचे महात्म्य इतके थोर आहे की निज कार्यसिद्धीसाठी ब्रह्माजी आणि भगवान विष्णूंनी येथे तपश्चर्या केलेली आहे. इथे सर्व देवांचा निवास आहे. इंद्र, सूर्य, चंद्र, विश्वदेव आणि मरुद्गण हे देव गोकर्ण क्षेत्राच्या पूर्वद्वारी राहतात. अग्नी, यम, चित्रगुप्त, 11 रुद्र आणि पितृदैवते यांच्या दक्षिणद्वारी राहतात. वरुण, गंगा व इतर नद्या पश्चिमद्वारी राहतात, तर कुबेर, वायू, भद्रकाली, चंडिका आणि मातृका देवता उत्तरद्वारी राहतात. ही सर्व मंडळी महाबळेश्वरांची त्रिकाल पूजा करतात. स्वर्गातील अप्सरा शिवजींसमोर नृत्य करीत असतात. वशिष्ठ, कश्यपादी थोर ऋषी, नारदादी ब्रह्मर्षी, महातापसी, दक्षादी प्रजापती, मुनिजन, सनकादिक कुमार, सिद्ध, चित्रसेनानी, गंधर्व, संन्यासी, ब्रह्मचारी, पितर, अष्टवसू, विद्याधर, गुह्यक, किन्नर, शेषादी नाग, तक्षक, भूते, पिशाचे, देव, दानव, रावणादी राक्षस अशी सर्वच मंडळी येथे येतात, राहतात, नित्य लिंगार्चन करतात, स्तोत्रे म्हणतात, विश्वमहिम्न गातात, व्रतानुष्ठाने करतात व तपोमग्न राहतात. इथे येणाऱ्या भक्तांच्या आणि उपासकांच्या इच्छित मनोकामना शिवकृपेने पूर्ण होतात. इथे अनेकांना वरप्राप्ती झालेली आहे. अनेकांना चारी पुरुषार्थ साध्य झालेले आहेत. इथे देवतांनी आपापल्या नावे स्थापन केलेली अनेक लिंगे आहेत. इथे असंख्य तीर्थांचा वास आहे. आता महाबळेश्वर लिंगाची चतुर्युगातील वर्णस्थिती सांगतो. सत्ययुगात ते शिवलिंग श्वेत वर्णाचे, त्रेतायुगात तांबूस वर्णाचे, द्वापारयुगात सोन्यासारखे पिवळ्या वर्णाचे आणि कलियुगात कृष्ण वर्णाचे असते. गोकर्ण महाबळेश्वर लिंगाचा अधोभाग खूप खोल आहे. तो सप्त पाताळांपर्यंत गेलेला आहे. पश्चिम समुद्रकाठी असलेल्या या पवित्र शिवक्षेत्री महादेवांच्या दर्शनाने सर्व पातके नष्ट होऊन भाविक पावन होतात. त्यांचे इच्छित हेतू पूर्ण होतात. इथे शुभ दिवशी अर्चना करण्याने व्रती रुद्ररूप होतात. जे गोकर्ण महाबळेश्वरांची भक्तीने पूजा करतात ते शिवलोकी जातात. या क्षेत्री रविवारी, सोमवारी, बुधवारी, अमावस्यादी पूर्वकाळी समुद्रस्नान करून जप, तप, होम, हवन, दानधर्म, व्रताचरण व शिवपूजन केल्याने अगणित पुण्य लाभते. व्यतिपात योग, सूर्यसंक्रमण, प्रदोषकाळी व त्रयोदशी शिवपूजन केल्याने अगम्य पुण्य लाभते. महाबळेश्वरांच्या कृपेने सर्व दूषित कर्मांची निष्कृती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी महाबळेश्वरांना बिल्वपत्र व्हायला मिळणे ही त्रिभुवनात दुर्लभ संधी मानली जाते. अशा प्रकारे गोकर्ण क्षेत्र हे श्रेष्ठ महात्म्य असलेले अत्यंत दुर्लभ असे शिवतीर्थ आहे. इथे लिंगार्चन, उपोषण व जागरण करणे हा स्वर्गप्राप्तीचा सुलभ सोपान आहे. गौतमांनी मित्रसह राजांना गोकर्ण महात्म्य सांगितले. तेव्हा त्यांनी विचारले, ऋषिवर्य, तुमच्या सल्ल्यानुसार मी तिथे जाणारच आहे. तथापि या पवित्र क्षेत्राच्या अद्भुत प्रभावाची तुम्ही काही प्रचिती घेतलेली असेल तर त्या संदर्भातील एखादा अनुभव सांगा. गौतम म्हणाले, राजा, त्या क्षेत्रात पुण्यप्रभावाची प्रचिती आलेले अनेक प्रसंग मी अनुभवलेले आहेत. त्याविषयीची एक कथा सांगतो, ऐका. एकदा आम्ही काही ऋषी गोकर्ण यात्रेस गेलो होतो. दुपारच्या सुमारास आम्ही एका झाडाच्या सावलीत बसलो असताना एक मरणोन्मुख पतित स्त्री पाहिली. ती वृद्ध, आंधळी व महारोगाने ग्रस्त होती. तिच्या सर्वांगावर क्षते पडली होती. त्यात कृमी दिसत होते. त्यातून रक्त व पू येत होते आणि दुर्गंधीही असह्य होत होती. तिने केशोपन केलेले होते. ती तहान भुकेने व्याकुळ झाली होती व एकसारखी खोकत होती. दंतहीन, वस्त्रहीन अशी ती पतिता असंख्य व्याधींनी महादुःख भोगत होती. ती कशीबशी झाडाच्या सावलीत पोचली. थोड्या वेळाने तिचे प्राणोत्क्रमण झाले. त्यावेळी तिथे एक आश्चर्य घडले. शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले. त्यातून चार शिवदूत उतरले. ते अत्यंत तेजस्वी, बलवान, चंद्रासारखी शुभ्र कांती असलेले, सर्वांगी भस्म लावलेले, जटाधारी, रुद्राक्ष भूषणे धारण केलेले व हाती त्रिशूळ घेतलेले होते. आम्ही त्यांना विचारले, तुम्ही येथे कशासाठी आला आहात? ते म्हणाले, आम्ही या पतित स्त्रीला शिवलोकी नेण्यासाठी आलो आहोत. हे ऐकून आम्हाला मोठे नवल वाटले. आम्ही म्हणालो, ही स्त्री अत्यंत दुराचारिणी व पापिनी दिसत आहे आणि जन्मांतरीच्या दूषित कर्मांचे भोग दुःखरूपाने भोगत आहे. हिच्याकडून कोणतीही उपासना वा पुण्यकर्म घडलेले नाही. हिने शिवभक्तीही केलेली नाही. मग हिला एवढी उत्तम गती कशी प्राप्त झाली? तेव्हा शिवदूतांनी तिचा पूर्ववृत्तांत सांगितला. ते म्हणाले, ऋषिवर्य, ही पतित स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मणाची कन्या होती. तिचे नाव सौदामिनी होते. ती अतिशय सुंदर होती. ती उपवर झाली तरीही तिला अनुरूप पती मिळाला नाही. म्हणून तिच्या पित्याला तिच्या विवाहाची मोठी चिंता लागली. शेवटी एकदाचे लग्न झाले. ती सासरी गेली. काही काळाने दुखण्याचे निमित्त होऊन तिचा पती मरण पावला. तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या आईवडिलांनी तिला माहेरी आणले. तिने तारुण्यात प्रवेश केला तेव्हा कामवासना तिला स्वस्थ बसू देईना. पण पतीचे निधन झालेले असल्यामुळे कामपूर्ती होणार तरी कशी? शेवटी तिने आपला मार्ग शोधला. ती गुप्तपणे जारकर्म करू लागली. हा व्यभिचार लोकांना कळताच त्यांनी तिला वाळीत टाकले. माता, पिता, बंधू व आप्तांनी तिची निंदा केली. त्यांनी प्रायश्चित्ते घेतली व शुद्ध झाले.
आता ती मोकळी होती. त्यामुळे उघडपणे व्यभिचार करू लागली. त्या नगरात एक तरुण पतित राहत असे. तो धनिक होता, सुंदर होता. तिने त्याच्याशी लग्न केले आणि त्याच्या घरी राहू लागली. अशा प्रकारे तिने आपल्या कुळालाच बट्टा लावला. कामवासनेने स्त्रियांचा नाश होतो. नीच लोकांची सेवा केल्याने ब्राह्मणांचे तेज नष्ट होते, तर ब्राह्मणांच्या शापाने राजाचा नाश होतो, असे एक संस्कृत वचन आहे. ते किती सार्थ आहे असो. त्या पतितापासून तिला एक पुत्र झाला. ती मद्यपान व मांसाहार करू लागली. एकदा मद्याच्या धुंदीत असताना तिने मेंढा समजून गाईचे वासरूच कापले. दुसऱ्या दिवशी शिजवावे म्हणून त्याचे मस्तक शिंक्यात ठेवले आणि त्याचे मांस शिजवून ते घरच्यांना खाऊ घातले व स्वतःही खाल्ले. सायंकाळी भानावर आल्यावर तिने गाईचे दूध काढण्यासाठी गोठ्यात गेली. तिथे वासराच्या जागी मेंढा बांधलेला पाहून तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिने घरात जाऊन पाहिले. तिथे शिंक्यामध्ये वासराचे मस्तक पाहून तिला मोठा धक्का बसला. शिवशिव, अज्ञानाने माझ्या हातून हे काय अघोरी कृत्य घडले, असे म्हणून ती पश्चाताप करू लागले. हे वृत्त पतीला कळले तर तो संतापेल म्हणून तिने गुप्तपणे एक खड्डा खणला. वासराचे मस्तक व अस्थिचर्म त्यात पुरून टाकले आणि घात झाला हो, आमचे वासरू वाघाने पळवून नेले, असे म्हणून सर्वांपुढे रडण्याचे नाटक करू लागली. वासरू बेपत्ता झाल्याचे कारण कळाल्यामुळे तिच्या पतीनेही फारशी चौकशी केली नाही. कालांतराने सौदामिनी मरण पावली. यमदूतांनी तिला नरकात घालून तिचे भयंकर हाल केले. त्यानंतर तिला पतित स्त्रीचा जन्म मिळाला. ती जन्मापासून आंधळी आणि कुरूप होती. तिच्या जन्माने तिचे मातापिता दुःखी झाले होते. त्यांनी तिचा कसातरी प्रतिपाळ केला. ते तिच्याकडे दुर्लक्षच करत असत व तिला उष्टे अन्न खाऊ घालत असत. पुढे तिला कुष्ठरोग झाला. आई वडिलांचे निधन झाल्यावर ती निराश्रित झाली. आप्तजनांनी तिच्याकडे पाठ फिरवली. ती भीक मागून उदरनिर्वाह करू लागली. अन्न नाही, वस्त्र नाही अशा अवस्थेतच तिचे आयुष्य सरले. ती वृद्ध झाली. अनेक रोगांनी ग्रस्त होऊन ती अहोरात्र दुःख भोगत होती. ती रस्त्यात पडून रडायची. दुःख सोसत दीनपणे भिक्षा मागायची. ती देवाकडे मरण मागत होती, पण तिला मरण येत नव्हते. पुढे माघ महिना आला. महाशिवरात्रीच्या पर्वकाळी गोकर्ण महाबळेश्वरांचे दर्शन घेण्यासाठी असंख्य यात्रेकरू शिवनामाचा घोष करत त्या रस्त्याने जाऊ लागले. त्यांच्यामध्ये राजे, महाराजे, गरीब, श्रीमंत, सर्व वर्णाश्रमधर्मांच्या आणि जातीच्या लोकांचा समावेश होता. ते सर्व भाविक वाद्यांच्या गजरात आनंदाने नाचत गात जयघोष करत पुढे जात होते. काही भिकाऱ्यांच्या सोबतीने ती पतिताही रडत रखडत गोकर्णास गेली आणि विवस्त्र अवस्थेत रस्त्यावर लोळत व मोठ्याने आक्रोश करत भीक मागू लागली.
मायबाप, माझ्यावर दया करा. मला खूप भूक लागली आहे. काहीतरी खायला द्या. या आंधळीला धर्म करा. देव तुमचे कल्याण करेल, असे म्हणून हात जोडू लागली. पण कोणालाही तिची दया आली नाही. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी तिला कडकडीत उपवास घडला. एक भाविक पूजेसाठी जात होता. त्याने आज मोठ्या उपवासाच्या दिवशी अन्न कसले मागतेस, असे म्हणून तिच्या हातात एक बिल्वपत्र दिले. तिने ते हुंगले आणि ती खाद्यवस्तू नाही म्हणून दूर भिरकावले. ते वाऱ्याने उडून नेमके शिवलिंगावर पडले. शिवजींना अर्पण झाले. पोटात भुकेची आग व जखमांमुळे होणारे दुःख यामुळे त्या रात्री तिला जराही झोप आली नाही. शिवकीर्तन श्रवण करत तिने रात्रभर जागरण केले. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी तिच्याकडून गोकर्ण यात्रा, उपोषण, बिल्वदलाने लिंगार्चन, जागरण व शिवकीर्तन श्रवण या सर्व गोष्टी घडल्या. तिने कधीही शिवप्रभूंची भक्ती केली नव्हती आणि पूर्वी वासराला मारले तेव्हा फक्त एकदा शिवशिव असे म्हणाली होती. त्यानंतर तिने कधीही शिवनाम घेतले नव्हते. पण तिच्याकडून पुण्यपावन शिवक्षेत्रात नकळत ही जी पुण्यकर्मे घडली त्यामुळे तिची शतजन्मातील सर्व पातके जळून भस्म झाली. आमचे स्वामी भगवान शिवजी तिच्यावर प्रसन्न झाले आहेत. त्यांनीच तिला शिवलोकी आणण्यासाठी आम्हाला विमानाने पाठवले आहे आणि तिला मुक्ती दिली आहे. गौतम पुढे म्हणाले, राजा, त्यानंतर शिवदूतांनी तिच्या मृतदेहावर अमृत सिंचन केले. त्यामुळे ती जिवंत झाली. तिला दिव्य देह प्राप्त झाला. त्यांनी तिला सन्मानाने शिवलोकी नेले. अशी ही गोकर्ण क्षेत्राची प्रचिती. म्हणून तुम्ही तिथे जा. मनात कोणताही संशय धरू नका. तिथे तुमची सर्व पातके जळून जातील. ब्राह्मणीच्या शापाचेही निवारण होईल. शिवकृपेने तुम्हाला इहलोकी सौख्य लाभेल आणि परलोकी उत्तम गती मिळेल. गौतमांनी आश्वासन दिल्यामुळे मित्रसह गोकर्ण क्षेत्री गेले. तिथे मनःपूर्वक शिवाराधना करून ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाले. सिद्धनामधारकांना म्हणाले, असे आहे गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य. त्याचे पवित्र थोर म्हणून श्रीपादांनी तेथे वास्तव केले. अध्याय 7वा समाप्त. श्री गुरुचरित्र कथासार यातील 7वा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे महापातकांचे निरसन होईल, गोकर्ण यात्रेचे पुण्य मिळेल. श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.